दोस्तांनो, भविष्यवेध या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले पुनश्च एकदा स्वागत आहे. जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आपले चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. दोस्तांनो, आपण इसापनीती आणि पंचतंत्रातील कथांची मालिका सुरू केलेली आहे आणि हो, तुम्ही आवडीने ऐकत देखील आहात. अशीच एक नवीन कथा घेऊन आम्ही आलेलो आहोत. पण दोस्तांनो, ही कथा जरा वेगळी आहे. याच्यामधील चित्र फक्त बोलत नाहीत तर हलतात सुद्धा. तुम्हाला ही कथा नक्की आवडेल. चला तर मग पाहूया कथा प्रेम. सुंदरपूर नावाचे एक गाव होते. त्या गावामध्ये गोविंद नावाचा एक तरुण राहत होता. तो खूपच कष्टाळू होता. सतत काहीतरी काम करत असायचा. एक दिवस गोविंद बागेत काम करण्यासाठी निघाला. सूर्य डोक्यावर आला होता. तो भर उन्हातच काम करण्यासाठी निघाला होता. ते पाहून त्याची आई त्याला हाका मारू लागली, गोविंद, ए गोविंद, ऊन खूप वाढलेलं आहे, घरात ये. 2-3 वेळा सांगूनही आपला मुलगा टाळाटाळ करत असल्याचे तिच्या लक्षात आले. तिने पुन्हा एकदा हाक मारली, गोविंद, ए गोविंद, घरात ये. गोविंद टाळाटाळ करत असल्याचे तिच्या लक्षात आल्यावर ती आपल्या नातवाला घेऊन निघाली. मुलाला उन्हात आणलेलं पाहून गोविंद आपल्या आईवर भडकून म्हणाला, आई, अगं ऊन केवढं तापलंय आणि तू चंदूला उन्हात घेऊन आलीस, त्याला उन्हाचा त्रास नाही का होणार? यावर गोविंदची आई म्हणाली, ऊन लागलं तर लागलं, त्यात काय विशेष आहे? त्यावर गोविंद म्हणाला, आई, तो माझा मुलगा आहे, त्याला ऊन लागते म्हणून नुसतं त्यालाच त्रास होत नाही, तर त्याच्या त्रासामुळे माझ्या जीवाचीही तगमग होऊ लागली आहे. तर आई म्हणाली, मग गोविंदा, तू जरा विचार कर की तुझ्या मुलाला ऊन लागताच जशी तुझी तगमग सुरू झाली तशीच तू उन्हात काम करताना माझ्या जीवाची किती तगमग होत असेल. तू उन्हात काम करणार या विचारानेच माझ्या जीवाची घालमेल सुरू झाली आहे. आणि प्रेमळ आईचा हा बिनतोड युक्तिवाद ऐकून गोविंदा निमूटपणे बागेतून घरामध्ये जाण्यासाठी निघाला. या छानशा कथेचे तात्पर्य आहे, स्वतः पालकाच्या भूमिकेत गेल्याशिवाय आई वडिलांची प्रेम, माया, काळजी कळत नाही.